नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, SD publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आतापर्यंत भारतावर झालेले मोठे दहशतवादी हल्ले. तर परीक्षेमध्ये आपल्याला कोणत्या हल्ल्यांवरती प्रश्न विचारू शकतात ते महत्त्वाचे हल्ले आपण या ठिकाणी नंबरवाईज लिहिले आहे, आपण ते आता बघूयात. तर आजचा पहिला पॉईंट आहे मुंबई बॉम्बस्फोट. हा हल्ला भारतावरती कधी झालेला आहे? तर 12 मार्च 1993 या दिवशी. त्यानंतरचा दुसरा हल्ला आहे भारतीय संसद हल्ला. भारतीय संसद हल्ला हा भारतावरती कधी झालेला आहे? तर 13 डिसेंबर 2001 या दिवशी. आता परीक्षा कुठलीही असो, तारखेसहित तुम्हाला त्या हल्ल्याबद्दल पूर्ण माहिती विचारणार आहे. तर आपण बघूयात भारतीय संसद हल्ला कधी झालेला आहे? तर 13 डिसेंबर 2001 या रोजी भारतीय संसद हल्ला झालेला आहे. त्यानंतरचं बघूया, तर त्यानंतर आहे तिसरा अक्षरधाम मंदिर हल्ला. तर अक्षरधाम या मंदिरावरती कधी हल्ला झालेला आहे? तर 24 सप्टेंबर 2002 या दिवशी अक्षरधाम मंदिरावर हल्ला झालेला आहे. त्यानंतरचा चौथा हल्ला बघूया, तर मुंबई हल्ला तारीख. तर विद्यार्थी मित्रांनो, हा सर्वात भयानक म्हणजे 26 नोव्हेंबर 2008 या रोजी, आपण याला शॉर्टकटमध्ये 26/11 म्हणतो. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, 26/11 हा हल्ला खूप भयानक झालेला आहे. या हल्ल्यामध्ये खूप जणांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. तर हा कधी झालेला आहे? 26/11/2008, 26 नोव्हेंबर 2008 या दिवशी मुंबई हल्ला झालेला आहे. त्यानंतरचा बघूया पुढचा पठाणकोट हल्ला. तर पठाणकोट हल्ला कधी झाला? तर 2 जानेवारी 2016 या दिवशी पठाणकोट हल्ला झालेला आहे. त्यानंतरचा आहे उरी हल्ला तारीख. तर उरी हल्ला कधी झालेला आहे? तर 18 सप्टेंबर 2016 या दिवशी उरी हल्ला झालेला आहे. त्यानंतर बघूया तर नागरोटा जम्मू आणि काश्मीर हल्ला. तर हा कधी झालेला आहे? तर 29 नोव्हेंबर 2016. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता 2016मध्ये एकूण 3 हल्ले भारतावरती झालेले आहे. पठाणकोट हल्ला, त्यानंतर उरी हल्ला आणि नागरोटा हल्ला. तर तुम्हाला हे परीक्षेमध्ये तारीख विचारू शकतात. तर पठाणकोट हल्ला हा 2 जानेवारी 2016ला, त्यानंतर उरी हल्ला हा 18 सप्टेंबर 2016 या दिवशी, त्यानंतर नागरोटा हल्ला 29 नोव्हेंबर 2016 या दिवशी झालेला आहे. त्यानंतरचा तर पुलवामा हल्ला हा कधी झालेला आहे? तर 14 फेब्रुवारी 2019 या दिवशी पुलवामा हल्ला झालेला आहे. आणि आता लेटेस्ट म्हणजे परीक्षेमध्ये, तर हा व्हिडिओ बनवण्याच्या मागचे कारण हेच विद्यार्थी मित्रांनो, कारण की आता 2025मध्ये पहलगाम या ठिकाणी हल्ला झालेला आहे. पहलगाम हल्ला म्हणून त्याला ओळख मिळाली आहे. आणि तो कधी झालेला आहे? तर 22 एप्रिल 2025 या दिवशी पहलगाम हल्ला झालेला आहे. तर त्यामुळे परीक्षेमध्ये तुम्हाला यावरती नेहमी यावरती प्रश्न विचारू शकतात. तर पहलगाम हल्ला झाल्याच्या नंतर म्हणजेच 22 एप्रिल 2025 नंतर 7 मे 2025 या रोजी भारताने पाकिस्तानवरती हल्ला केलेला आहे आणि या हल्ल्याला नाव दिलेलं आहे ऑपरेशन सिंदूर. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा प्रश्न परीक्षेमध्ये नक्की येऊ शकतो, त्यामुळे तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील काढू शकता. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you.